नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला येथील राजमाता जिजाऊ यांच्या नावाने असलेल्या सभागृह त्यांच्या जयंती असून सुद्धा सभागृह सफाई नसल्यामुळे vanchit बहुजन आघाडीचे अभिनव आंदोलन. अकोला शहरात एकवीस ठिकाणी स्वाक्षरी अभियान संपन्न झाले. शहरातील एकमेव राजमाता जिजाऊ सभागृहाची दयनीय अवस्था पाहता शासनाचे लक्ष वेधण्यासाठी vanchit बहुजन आघाडीच्या वतीनं जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं आज अकोला जिजाऊ सभागृहाच्या परिसरात सफाई अभियानात प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात राबविण्यात आले. तसेच शहरातील एकवीस प्रमुख चौकात स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. सकाळी आठ वाजता जिजाऊ जयंती निमित्तानं राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना वंदन करीत सफाई अभियान सुरू करण्यात आले. प्रतिनिधी संतोष मोरे, D N A Marathi, Akola.